नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. शिवसेनेच्या हाती सत्ता दिल्यास अक्कलकोट तीर्थक्षेत्राचा सर्वांगीण विकास करणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे जाहीर सभेत प्रतिपादन.
आणि तिथे चांगल्या सोयी सुविधा पाहिजे आणि या ठिकाणी सोयी सुविधा विकासाला वेग देण्यासाठी इथं आपल्याला जे काही निधीची तरतूद पाहिजे ती या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन. श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला लाखो भक्त येतात, त्यामुळे सोयी सुविधा पाहिजे. अक्कलकोटच्या विकासासाठी मी मुख्यमंत्री असताना विकास आराखड्याला मंजुरी आपण दिली. विकास आराखडा जवळपास 382 कोटी रुपये आपण मंजूर केले त्यासाठी मुख्यमंत्री असताना. आज अक्कलकोटच्या 9 प्रमुख रस्त्यांचं काम चालू आहे ना. या आराखड्यामध्ये वाहनतळ, वॉटर ATM, रस्ते विकास, शौचालय निर्मिती, हत्ती तलाव उद्यानाचा विकास, व्यापारी केंद्र, भक्त निवास, चौक सुशोभीकरण हे सगळं आलेलं आहे याच्यामध्ये. आणि म्हणून मी एवढंच सांगेन, मी मुख्यमंत्री असताना हे बाबा स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने करून ठेवलंय. आता पाणी पुरवठा योजनेसाठी 72 कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर केलेला आहे. 72 कोटी. गटार, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, स्वच्छता आणि स्वच्छता यासाठी खर्च करतोय आपण. पाणी योजना जी आहे त्याला जे काही रोजचं पाणी मिळालं पाहिजे, 15 दिवसांनी कसं काय, तुम्हाला दररोज पाणी पियाला मिळालं पाहिजे की नाही, तुमचा तो अधिकार आहे. आणि म्हणून त्यासाठी नगरोत्थान विभागाच्या माध्यमातून, नगर विकास विभागाच्या माध्यमातून, पाणी पुरवठा विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी पाणी पुरवठा पण आपल्या गुलाबराव पाटील यांकडे आहे. आणि म्हणून काळजी करू नका, तुम्हाला पिण्याचं स्वच्छ पाणी या ठिकाणी मिळालं पाहिजे ही जबाबदारी आमची आहे, ती जबाबदारी आम्ही पार पाडणार. लाडकी बहीण पाण्यासाठी वनवन जी आहे ती आपण संपून टाकू. लाडक्या बहीणची योजना तर सुरू आहे. लेक लाडकी माझ्या काळात लाडकी बहीण योजना सुरू केली, लेक लाडकी लखपती योजना सुरू केली, मुलींचं उच्च शिक्षण आपण सुरू केलं, ST मध्ये 50% सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला ना, ज्येष्ठांना ST मध्ये मोफत प्रवास आपण केला. प्रधानमंत्री मोदीजींनी कुठं शेतकरी सन्मान योजना सुरू केली, लगे आपण शेतकरी सन्मान योजना आपण सुरू केली, 6,000 रुपये वर्षाला आपण देतो. आणि उच्च शिक्षण मोफत केलं. इथं उद्यान गार्डन आहे का, इथं गार्डन 1 कोटी रुपये आपण मंजूर केले त्याला. निवडणुकीची धामधूम सुरू आहे, पण या धामधुमीत पण अक्कलकोटला आलं की जरा इथं मनाला शांती मिळते. महाराजांचं स्थान आहे ना सगळ्या जागा, आणि महाराजांच्या भूमीत आले की सगळ्यांनाच वाटतं आपलं सगळ्यांचं भलं होईल. आणि म्हणून हे नगराध्यक्ष पण निवडून येतील आणि इकडचे नगराध्यक्ष पण निवडून येतील. आपल्या रईस शेठ आणि प्रथमेश म्हेत्रे या दोघांना मी शुभेच्छा देतो. आणि इथं आल्यानंतर आनंद आहे, समाधान आहे. आणि आपण म्हणतो ना, मन भला तर सब भला. आणि म्हणून सगळ्यांनी चांगले विचार ठेवा. आपण सगळे अक्कलकोटमध्ये आपण ठरवलेलं आहे की येत्या 2 तारखेला काय करायचं आहे ते. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांचा निर्णय पक्का, धनुष्य बाणावरच शिक्का, अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. शिवसेनेचे सर्व उमेदवार जे आहेत त्या सर्वांची नावं मी घेत नाही, परंतु नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपले रईस शेठ तीनवाला, तीनवाला रईस म्हणजे मनाने मोठा रईस, बरोबर ना. आणि त्यांच्या नावात शेठ पण आहे, त्यामुळे कुठेही हात आकडता घेणार नाहीत देताना. आणि म्हणून आपले सगळे लोक देणारे आहेत, घेणारे नाहीत. हा एकनाथ शिंदे पण देणारा आहे, घेणारा नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, सर त्यांच्या मागे आशीर्वाद आहे. आणि म्हणून सिद्धराम म्हेत्रे यांच्यासारखा पॉवरफुल नेता तुमच्या सोबत आहे, आहे ना. त्यांच्या जोडीला शंकरजी म्हेत्रे आहे. शंकरजी म्हेत्रे पण पॉवरफुल आहे आणि त्यांच्या पाठीशी एकनाथ शिंदे आहे. त्यामुळे टायगर यस बच्चा, शिवसेनेचा टायगर. ओके. आणि म्हणून म्हेत्रे साहेबांच्या नेतृत्वाखाली या नगर परिषदांचा विकास होईल. आणि म्हणून अक्कलकोटचा एकच बाणा पुन्हा निवडून आणा, धनुष्यबाण. आणि म्हणून मी एवढंच सांगेन की स्वर्गीय शफी शेठ टिनवाला तुमचे वडील होते, बरोबर ना? 3 वेळा नगराध्यक्ष होते आणि त्यांनी आपल्या इथल्या जनतेच्या मनामध्ये एक प्रेम निर्माण करून ठेवलेला आहे, विश्वास निर्माण करून ठेवलेला आहे. हिंदू मुस्लिम सगळ्या समाजाला घेऊन ते पुढे जातात, म्हणून तर तीनदा नगराध्यक्ष झाले ना. आणि म्हणून त्यांचे सुपुत्र या ठिकाणी रईस शेठ उभे आहेत आणि म्हणून अक्कलकोटचा मजबूत विकास, चांगला विकास या ठिकाणी करायचा असेल तर रईस शेठ सारखाच आपल्याला नगराध्यक्ष पाहिजे आणि दुधनीमध्ये प्रथमेश म्हेत्रे सारखा नगराध्यक्ष पाहिजे. आणि नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर हे मावळे बसले त्या क्षणापासून बसतील त्या क्षणापासून या ठिकाणी आपल्याला मी एवढंच सांगतो, विकासाची गंगा आल्याशिवाय राहणार नाही. विकासाची गंगा आल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून हा विश्वास मी द्यायला आपल्याकडे आलो. खरं म्हणजे आपल्याला मी एवढं
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.